10 रुपयाला एक पीस, कसला भारी आहे ना. 120 ला पूर्ण हे पॅकेट.
ये पड़ता है 10 रुपया।
हे 10 रुपये. वाव, 10-10 रुपयाला आहेत हे. पण हा ब्लाऊज पॅच बघूया आणि हा आपण चिकटवूया याच्यावर. आपण घेऊ आणि हा असं चिकटवू. मस्त ना, म्हणजे तुम्हाला असं आरी वर्क करायची गरज नाहीये. हे बघा, ते सुंदर आहे. तर नवरा नवरी डोलीतून जाताना 60 रुपये जोडी आणि किती सुंदर आहेत. म्हणजे तुम्हाला एकदा लावलात की असंच वाटेल की तुम्ही आरी वर्क करून घेतलंय, एवढे ते परफेक्ट आहे तिथे. असे छोट्या छोट्या बुट्टीचे सुद्धा आहेत त्यांच्याकडे. असा वाव, हा मोर किती सुंदर आहे आपण बघू शकतो. सो याचे कंबरपट्टा आहेत, तुम्हाला जर असे कंबरपट्टा हवे असतील तर असे कंबरपट्टा सुद्धा आहेत. खूप सुंदर असे कंबरपट्टा आहेत हे. याच्यामध्ये ग्रीन कलर वगैरे सुद्धा आहे नवरीच.
कलर सब मिल जाएगा।
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज भुलेश्वर मार्केटचा व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. भरपूर जणांच्या भरपूर दिवसांपासून कमेंट्स होत्या की आम्हाला readymade blouse patches कुठे मिळतात हे दाखव. सो यासाठीच आज आली आहे मी भुलेश्वर मार्केटमध्ये आणि तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ब्लाऊजसाठी लागणारं सगळं मटेरियल मी दाखवणार आहे. सो लेस असू दे, ब्लाउज पॅचेस असू दे, त्याच्यावर चिकटवायचे डायमंड असू दे, सगळं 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 तुम्हाला स्वस्त दरात कुठे मिळतं हे तुम्हाला आजच्या व्लॉगमधून बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे तर सगळ्यात आधी भुलेश्वर मार्केटमध्ये यायचं आहे. मी वैराई फॅन्सी लेस या दुकानात जाणार आहे. हे दुकान कुठे आहे? 178 शॉप नंबर आहे, ग्राउंड फ्लोअरला, बापू खोटे स्ट्रीट, खात्री मस्जिद, पायधोणी, मुंबई. तर आपण जाऊयात वैराई फॅन्सी लेसमध्ये आणि तिकडचं सगळं ब्लाऊज पॅचेसचा कलेक्शन एक्सप्लोर करूयात. चला या माझ्यासोबत. तर वैराई फॅन्सी लेस या आता शॉपमध्ये आपण आलेलो आहोत आणि दादा आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि मला सांग, तुझ्याकडे काय काय स्टार्टिंग प्राइसपासून व्हरायटी आहे ब्लाऊज पॅचेसची आणि काय काय व्हरायटीचे ब्लाऊज पॅचेस आहेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचं. सो स्टार्टिंग प्राइस काय आहे?
बस ये 60 रुपये से स्टार्ट होता है।
60 रुपयाला काय मिळणार?
ये बाबा वगैरह आई वगैरह ये 60 रुपये पीस पड़ता है।
एक पीस 60 रुपये.
हाँ, और इसमें नवरा आता है, इसमें नवरी भी आएगा, आई आएगा, बाबा आएगा।
ओके, एक वीरा आई पण येणार.
हाँ, ये पड़ेगा 120 का।
हे 120ला आहे का?
हाँ,
ओके, मस्त. आणि हे कितीला आहे?
ये 100 रुपये का जोड़ी पड़ता है, 2 पीस।
हां, म्हणजे हे 2 पीस 100 रुपयाला मिळणार आहे ना.
हाँ
मस्त आहे हे. असं ब्लाऊजला आपण लावू शकतो का?
हाँ
आणि ह्याचा ग्लू वगैरे असतो का?
हाँ, ग्लू आएगा,
आपण लावून बघूयात का एखादा? माझ्या ड्रेसला आपण लावून बघूया.
ग्लू दिखाओ ना।
सो मी तुम्हाला दाखवते लावून कसं वाटतंय. सो आपण एक छोटंसं लावून बघू काहीतरी. सो तुम्हाला 100 रुपयाला जोडी मिळणार आहे. याचबरोबर तुम्हाला अजून भरपूर भरपूर व्हरायटीचे असे छान छान पॅचेस असणार आहेत. जर तुम्हाला असं मस्त मासा वगैरे हवा असेल तर तो सुद्धा मिळणार, असा खेकडा वगैरे हवा असेल तर. याचबरोबर आपण एक छोटा पॅच पण बघूया त्यांच्याकडे असलेला.
क्या ये वाला लिखा था।
हा, दे दो, दे दो, वो दे दो. तर आपण एक छान असं काहीतरी चिकटवून बघू कसं वाटतंय. सो आपण हा ब्लाऊज पॅच बघूया आणि हा आपण चिकटवूया याच्यावर. आपण घेऊ आणि हा असं चिकटवू. मस्त ना? म्हणजे तुम्हाला असं आरी वर्क करायची गरज नाहीये. तर मी असा तुमच्या ह्याच्यावर दिसेल, खूप सुंदर वाटतो असं ब्लाऊजवर. आणि आपण आरी वर्क करतो ते आपण काढू नाही शकत, हे आपण काढू शकतो. आणि ह्याने असं आपण कपडे नंतर धुताना वॉश केला की तो तुमचा ग्लू पण निघून जातो. सो असा हा छान ब्लाऊज पॅचेस असतात आणि भरपूर वेळ टिकतो ना हा. कितना दिन रहता है वैसे?
ये पहले 10 मिनट सुखाना पड़ता है।
10 मिनिट सुकाना पडता है क्या?
हाँ,
ओके. आणि ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या टिकल्यावाल्या असतात, त्या बुट्टी वगैरे असतात, त्या पण आहेत का?
बूटी है ना, है ना।
सो बुट्टी पण आहेत त्यांच्याकडे, छोट्या छोट्या बुट्टी हवं असेल तर ते सुद्धा. हे कितीला आहे पॅकेट एक?
वो 40 रुपये डजन पड़ता है जी।
40 रुपये डझन. हे बघा, असे छोट्या छोट्या बुट्टीचे सुद्धा आहेत त्यांच्याकडे. असा वाव, हा मोर किती सुंदर आहे, आपण बघू शकतो किती सुंदर आहे हे. अजून छोटी बुट्टी नाही आहे का? एकदम बारीक, एकदम बारीक वाली बुट्टी असते का तुमच्याकडे?
ये
एकदम छोटी, यही साईज आहे क्या?
लास्ट वही साइज है। हाँ
सो ह्या लास्ट छोट्या एकदम साईज आहेत. आणि ह्या किती 40 रुपये डझन वाल्या आहेत का सगळ्या?
हाँ, ये 34 रुपये का 20 पीस पड़ता है, 36 का।
हे का? सो हे सगळं होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळतं इथे. बट ऐसा है क्या क्वांटिटी में लेना पड़ता है या ऐसे रिटेल में भी देते हो आप?
रिटेल का रेट फिर अलग रहेगा।
ये सब अभी होलसेल का बता रहे हो क्या, रिटेल का नहीं बता रहे हो?
हाँ नहीं, और रिटेल का ये पैकेट पड़ेगा 40 रुपये का।
तो रिटेल का रेट क्या है? सिर्फ ये पॅकेट
हाँ, पूरा सेट लेते तो ये 30 रुपये का पड़ता है, सिंगल लोगे 10 रुपये ज़्यादा लगेगा।
30. आणि हे काय दाखव जरा इकडे.
ये सिंगल कलर में पैच है, एक एक कलर चाहिए तो मिलता है इसमें।
हा, ये नीचे वाला दिखाओ, छोटा बुट्टी इसमें. बघा, असे छोट्या छोट्या बुट्टी सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत आणि असं तुम्ही पण घेऊ शकता. असं गोल्डन आणि मिक्स मरून आणि ग्रीन असं काहीतरी तुम्हाला मिक्स करायचं असेल तर ते सुद्धा करू शकता.
ऐसे सिंगल सिंगल कलर चाहिए, सिंगल कलर भी मिलेगा।
बघा, असे सुद्धा आहेत. खूप सुंदर सुंदर ब्लाऊज पॅचेस आहेत आणि मला खूपच आवडलं ते सगळे ब्लाऊज पॅचेस. वा, असं हा, हे बघा, ते सुंदर आहे.
ये ब्लाउज डोली है,
असं नवरा नवरी डोलीतून जाताना असं हे आहे. हे कितीला आहे?
ये 60 रुपये जोड़ी है।
60 रुपये जोडी. आणि किती सुंदर आहेत, म्हणजे तुम्हाला एकदा लावलात की असंच वाटेल की तुम्ही आरी वर्क करून घेतलंय, एवढे ते परफेक्ट आहे तिथे. याचबरोबर अजून सुद्धा भरपूर भरपूर असतात. हे कितीला आहे?
ये 250 ला है,
250ला आहे का? खूप सुंदर आहे.
इसमें अलग अलग डिजाइन आएगा।
ये कितने का है?
ये 220,
220. ये होलसेल का रेट है या रिटेल का?
ये रिटेल का रेट है।
और होलसेल का क्या है?
होलसेल का पड़ेगा 200 रुपये का, 40 रुपये का।
200 रुपये सो असे कंबरपट्टा आहेत, तुम्हाला जर असे कंबरपट्टा हवे असतील तर असे कंबरपट्टा सुद्धा आहेत. खूप सुंदर असे कंबरपट्टा आहेत हे. याच्यामध्ये ग्रीन कलर वगैरे सुद्धा आहे नवरीच.
कलर सब मिल जाएगा।
सो नवरीला ग्रीन कलर, पिवळा कलर किंवा लाल कलर जर हवा असेल तर तो सुद्धा इथे आहे. आणि अजून काय आहे तुमच्याकडे नवरीसाठी? नवरीसाठी लागणारे पॅचेस आहेत अजून वेगळे वेगळे? सो हे तुम्हाला दिसतात ना सगळे खाली, हे सगळे पॅचेस आहेत त्यांच्याकडे. खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे पॅचेस आहेत. याचबरोबर हां, ये लेसेस आहे ना, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो लेस.
ये लेस आएगा ब्लाउज का।
लटकन वगैरे पण मिळतात ना तुमच्याकडे? खूप सुंदर लटकन सुद्धा आहेत. आपण लटकन वगैरे पण बघूया. बघा, हे तुम्हाला सगळं मिळणार. आणि तुम्हाला इथे ग्लू सुद्धा मिळतो, जे चिकटवण्यासाठी लागणारे ग्लू असतात ना, तर तुम्ही नुसता सिम्पल शिवून घेतलाय ब्लाऊज, ब्लाऊजची शिलाईच एवढी महागडी झालेली आहे ना, 500 रुपयाच्या खाली कोणी नाही शिवत. आणि त्यात आरी वर्क करून घेतलात की 4000, 5000, 6000 अशी ही किंमत होते. सो एक छोटीशी छान कल्पना आहे की हे सगळं तुम्ही घरी घेऊन जा आणि हे स्वतःचं स्वतः तुम्ही ग्लूने चिकटवा आणि याचबरोबर आरी वर्क सुद्धा तुम्ही घरी करा.
ब्लाउज का लटकन है,
लेस लावून घ्या, लेसचे लटकन सुद्धा इकडनं घेऊन जा. आणि ते तुमचा एक 6000चा ब्लाऊज इथे तुम्ही आलात तर तुमचा जवळजवळ इकडे पूर्ण खर्च म्हणजे ब्लाऊजचा शिवून वगैरे तुमचं 600 ते 700 रुपयाच्या रेंजमध्ये होणार आहे, जो तुम्हाला 6000ला बाहेर मिळणार ब्लाऊज. वाव, ये क्या ब्लाऊज का लटकन है या ब्लाऊज काच का?
ब्लाउज का है।
असे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये?
कलर मिलेगा सब इसमें।
इसमें सब कलर मिळत आहे ना? ह्याची काय प्राइस आहे?
ये 120 का 12 पीस है।
120ला 12 पीस.
हाँ, 10 रुपये पीस पड़ा।
वाव, 10 रुपयाला एक पीस, कसला भारी आहे ना. 120ला पूर्ण हे पॅकेट.
ये पड़ता है 10 रुपया,
हे 10 रुपये. वाव, 10-10 रुपयाला आहेत हे. 10 रुपये जोडी, Single piece.
10 रुपये piece, single piece, 20 रुपये जोड़ी।
Okay. आणि ह्याची रिटेल प्राइस काय आहे?
रिटेल पहले 40 रुपये जोड़ी पड़ेगा,
40 रुपये जोडी. ओके. तो आलात तर होलसेलच घ्या, एवढे पीस घेऊन जायचे आणि मस्तपैकी. इसमें होलसेल अभी मला सांगा, ह्याच्यामध्ये होलसेलमध्ये मला हवं आहे पण कलर वेगळे वेगळे हवेत, तर तुम्ही तसं देणार का मॅच करून?
मिल जाएगा।
नाही म्हणजे एकच पीस हवा ह्याचा एक मल्टी कलर डझन है आपके पास?
एक डजन में मल्टी कलर डजन मिल जाएगा।
ओ नाईस. सो तुम्ही मल्टी कलर घ्या, प्रत्येक साडीच्या ब्लाऊजला वेगळं वेगळं लावा, किंवा जर तुम्हाला बिझनेस करण्यासाठी हे काही हवं असेल ना तर परफेक्ट परफेक्ट ऑप्शन आहे. हे सगळं काय आहे इथे? पॅचेसच आहेत का?
ये सब पैसे चाहिए।
ओके. आणि हे सगळे लेस आहेत ना? सो तुम्हाला ब्लाऊजसाठी लागणारा लेस हवे असतील किंवा समजा आता तुम्हाला असे छान बीड्स हवे असतील, हे बघा, इथं तुम्हाला असं वर्क करण्यासाठी काही छान असं टिकल्या किंवा असं मणी वगैरे हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा, ते छोटे छोटे मणी सुद्धा आहेत. बघा किती सुंदर आहेत. हे सगळं आरी वर्क करण्यासाठी लागणारं काम, आपण आरी वर्क करताना असं लागणारं सगळं काम करताना हे आहे तिथे बीड. आणि हे बघा इथे सुद्धा आरी वर्क, हे सगळं आरी वर्क साठी लागतं ना.
ये हरे वर्क का सुपर बीट्स वगैरह है। हाँ, ये सब बीट्स वगैरह सब है।
किती सुंदर आहे, आपण बघू शकतो हे मल्टी कलर मध्ये, गोल्डन कलर मध्ये. हे पाकिट कितीला आहे पूर्ण?
ये 300 रुपये का 1000 पीस है।
बघू दाखवा. ह्याच्यात छोटे पॅकेट्स नाही मिळत?
छोटा पैकेट मिलेगा 40 रुपये का।
इसका छोटा पॅकेट भी मिळत आहे. क्या बात आहे. सो तुम्हाला इथे छोटे पॅकेट सुद्धा मिळणार आहेत आणि हे सगळे इथे तुम्हाला असं लेसेस वगैरे मिळणार आहेत ब्लाऊजसाठी लागणाऱ्या. लटकनची सुद्धा भरपूर व्हरायटी आहे इथे, पॅचेसची भरपूर व्हरायटी आपण बघितलेली आहे. सो तुम्हाला हे सगळं कलेक्शन कसं वाटलं असेल आणि जर तुम्हाला हे सगळं कलेक्शन हवं असेल, ॲड्रेस थोडासा समजण्यासाठी कन्फ्युजन असेल तर तुम्ही गुगल मॅपचा वापर करून सुद्धा इथे पोहोचू शकता. सो भुलेश्वरमध्ये असे तुम्हाला भरपूर मार्केटमध्ये येणार आहे, पण इथे तुम्हाला सगळं स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि छान छान क्वालिटीचं व्हरायटीचं मिळणार आहे. सो नक्की या आणि इथून खरेदी नक्की करा. सो लवकरच लग्नाचं आता सीझन सुरू झालेलं आहे लग्नाचा, आणि लग्नाचं सीझन सुरू झालेलं असताना ह्या सगळ्या गोष्टी खूप नीड असतात. ब्लाऊज पटापट शिवून दिले जात नाहीत, तर यासाठी हा शॉर्टकट म्हणून तुम्हाला खूप सुंदर असा ऑप्शन मी दाखवलेला आहे. सो तुम्ही सुद्धा इकडे या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.